नमस्कार, GI news चॅनलच्या ठळक बातम्यामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. एक अधिकारी 3 पदांचा कारभारी, गरिबांच्या शिदेवर डल्ला मारण्याचा प्रकार येत आहे उघडकीस. महाराष्ट्र शासनाच्या अन्न पुरवठा विभागाकडून गरिबांच्या उदरनिर्वाहाकरिता शासकीय राशन दुकानातून अन्नधान्य वितरित केल्या जात असते. परंतु nagpur जिल्ह्यातील एका तालुक्यात चक्क गरिबांच्या शिदेवर अधिकारी भ्रष्टाचाराच्या माध्यमातून डल्ला मारत असल्याचा प्रकार पुराव्यानिशी नुकताच उघडकीस येत आहे. अन्न पुरवठा विभागात एका अधिकाऱ्याकडे 3 पदांचा कारभार असून मोठ्या प्रमाणामध्ये हा अधिकारी भ्रष्टाचार करत असल्याचा प्रकार पुढे आला आहे. त्याचे ज्वलंत उदाहरण ध्वनिफिती व व्हिडिओ फितीतून निदर्शनास येणार आहे. शासकीय अन्नधान्य पुरवठा योजनेतून प्रत्येक तालुक्यातील पुरवठा विभागाला कंत्राटदाराच्या माध्यमातून खाजगी वाहनाने तांदूळ व गहू पुरवठा केला जात असते. तांदूळ व गहू यांच्या पोत्याचे वजन अंदाजे 51 किलो 350 ग्रॅम असे असते. परंतु प्रत्यक्षरित्या गोडाऊनमध्ये जेव्हा आमच्या टीमने व्हिडिओ फिती तयार केली त्यामध्ये तांदूळ व गव्हाच्या पोत्याचे वजन हे 50 किलोच्या दरम्यान भरलेले आहे. तेव्हा या पोत्यातील 1/2 ते 1 किलो तांदूळ आणि गहू गेले कुठे असा मोठा प्रश्न नागरिकांपुढे निर्माण झाला आहे. या प्रश्नाचे सविस्तर उत्तर पुराव्यानिशी आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून लवकरच जनतेसमोर मांडणार आहोत. या भ्रष्टाचारात सहभागी सर्व अधिकारी, कंत्राटदार व इतर व्यक्तींचा पर्दाफाश माहितीच्या अधिकाऱ्यातून आपल्यापुढे मांडण्याचा छोटासा प्रयत्न आमच्या चॅनलच्या माध्यमातून होणार आहे. अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई शासन करणार का नाही हा सुद्धा प्रश्न निरुत्तरीय आहे. अशा भ्रष्टाचार करून गरिबांच्या शिदेचा गलत फायदा घेऊन गरिबांचा शिदा पोत्यातून कमी केल्यानंतर तो राईस मिलला किती प्रमाणात विकला जातो हे सुद्धा लवकरच आपल्यासमोर मांडण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. यामध्ये समाविष्ट सर्व अधिकारी आणि पदाधिकारी यांच्या प्रत्यक्षरित्या केला जाणारा भ्रष्टाचाराचा प्रकार लवकरच उघडकीस होणार आहे.
तोपर्यंत आपण सर्व प्रतीक्षा करूया. आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम किंवा भ्रष्टाचार असल्यास त्वरित आम्हाला कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापुढे मांडण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमची बातमी खरंच आवडली असेल तर आत्ताच लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. जी news चॅनलकरिता चीफ ब्युरो, nagpur.